जुने नाशिक भागात नागझरी येथील महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणचाळीस मध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि तितकाच उत्साहात संपन्न झाला. शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत नाना पवार यांच्यासह प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शाळेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष नाना पवार यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत मनोगत व्यक्त केले.
सीमारेषेवर अतिशय भारत आणि आपली सीमारेषा ही बाधित न होता अबाधित राहिला पाहिजे आणि या भारतातले सर्व लहान तरुण मित्रमंडळ असतील, बालक असतील, पालक असतील किंवा वृद्ध असतील, हे सुरक्षित राहायला पाहिजे. म्हणून हे आपल्या देशाचे सर्व सैनिक हे देशा डोळ्यात तेल घालून हे आपल्या देशाचे संरक्षण करत असतात आणि त्यांचाच एक कणा म्हणून आणि त्यांचाच एक केंद्रबिंदू म्हणून या ज्या शाळेपासून ज्या विद्यार्थ्यांची सुरुवात होती त्यांना शाळेचे शैक्षणिक धडे दिले जातात. या ठिकाणी व्यासपीठावर मी अशी विनंती करतो की जे आमचे मित्र परिवार आहे, गोरख साळे असतील, धर्मराज काटवते असतील, संजीव व्यवहारे असतील, गणेश सूर्यवंशी असतील किंवा रामभाऊ गायकवाड असतील, अलकाताई चाळे असतील आणि बरेलीकर ताई असतील किंवा आमचे सर्व बंडू कांबळे असतील. आज आम्ही फक्त शिक्षकांसाठीच मागणी करणार नाही, तर परंतु आम्ही आता या ठिकाणी असा एक पण या ठिकाणी साजरा करतो पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त आम्ही सुद्धा गल्लोगल्ली फिरून या शाळेची विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी पुढील काळात तुमचे वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, रंगरंगोटीचे कार्यक्रम असतील, या ठिकाणी आम्ही हेरारीने या ठिकाणी भाग घेऊ आणि सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक आनंद वाटेल अशी शाळा या ठिकाणी निर्माण करू. तुमच्या बरोबर आम्ही सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून या शाळेत सहभाग घेऊ या ठिकाणी अशी ग्वाही देतो आणि माझ्या शब्दांचा पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर करत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला. यावेळी नाना पवार व त्यांचे सहकारी सर्व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून सर्व शालेय विद्यार्थी तसेच पालकांना इडली व वडा पार्टीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थी पालकांनी इडली वड्याचा आस्वाद घेतला. विद्यार्थ्यांनी परिसरात हातात राष्ट्रध्वज घेत रॅली काढत संचलन केले. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।